आहे कुटुंबासोबत फिरण्याचा प्लॅन करताय मग आता काळजी सोडा आपण फक्त ठिकाण व वेळ ठरवा व वे आम्हाला संपर्क करा आपल्या शहरातून भारतात कुठेही एसआर टूर्स अँड ट्रॅव्हल्सला फक्त एक कॉल करा व निश्चिंत राहा आपणासाठी सर्व प्रकारच्या कार उपलब्ध निर्वेसनी व आपुलकीने काळजी घेणारे वाहन चालक विनम्र व आरामदायी सुरक्षित प्रवास पुणे विटा मायनी तासगाव कडेगाव पलूस इस्लामपूर सांगली सातारा कोल्हापूर येथून वन वे सर्व्हिस सुविधा उपलब्ध तर मग चला आज संपर्क करा एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्स पुणे संपर्क शहाजी जाधव हो, मोबाईल नंबर पंच्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर एक हजार Five, four, three. ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि मला असं वाटतं की आम्ही ज्या ज्या वेळेला प्रत्येक नागरिकांना प्रत्येक मतदार भगिनींना भेटलो आहे त्यावेळेला जी जाणलेली गोष्ट आहे ती प्रत्येक मनोगतात व्यक्त केली होती की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे आम जनतेनं निर्णय केला होता की बाबूला त्या ठिकाणी विजयी करायचा आहे माझ्यासाठी राबणारे अनेक ज्ञात अज्ञात हात आहेत कार्यकर्ते असतील माझे सगळे सहकारी असतील माझ्या कुटुंबातले सदस्य असतील आदरणीय अध्यक्ष असतील सगळी मंडळी किंवा ह्या मतदारसंघातली खऱ्या अर्थानं भाऊंच्यावरती प्रेम करणारे आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सगळी लोकं इतक्या ताकदीनं इतक्या क्षमतेनं त्या ठिकाणी काम केले माझे गलाई व्यावसायिक हे दुबईपासूनच हे गलाई व्यावसायिक फक्त मतदान करण्यासाठी या ठिकाणी आले होते विक्रीने मतदान झालं होतं आणि त्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप मोठा विजय ऐतिहासिक निकाल या विधानसभेचा लागला आहे खऱ्या अर्थानं लोकांनी धनशक्ती आणि काम याच्यामध्ये काम निवडण्याचा निर्णय घेतला त्याचा प्रत्येक तुम्हाला विटा शहरामध्ये पण आला आहे गेल्या पाच वर्षामध्ये भाऊंच्या माध्यमातून झालेल्या कामाचा कौल विटाच्या शहराच्या निमित्ताने दिला आहे आटपाडी तालुक्यातली सग आम जनता असेल खानापूर तालुक्यातली विसापूर सर्केलमधली ही सगळी लोकं गटतट पार्टी विसरून सगळ्या पक्षाचे आदेश बंधनं झोकारून माझ्या पाठिंबा राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला खूप मोठं जबाबदारी आता या निमित्तानं कारण निकाल जर पाहता तर मी अजून त्यांनी केलेलं नाही पण मोठा विजय ऐतिहासिक विजय ह्या जिल्ह्यातला आज घडतो आहे हां म्हणजे इतक्या मोठी जबाबदारी लोक देत आहेत त्याची जाणीव आम्हाला सर्वांना आहे कारण ज्यावेळेला मतमोजणी सुरू झाली पडणाऱ्या मतांच्या आकडे बघितल्यानंतर त्या जबाबदारीची जाणीव मला प्रत्येक ठिकाणी होत होती निश्चितपणे मोठी जबाबदारी आमच्या सगळ्यांच्यावरती त्या आम जनतेनं टाकली येत्या पाच वर्षामध्ये ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आम्ही ताकदीने प्रयत्न करू जो विश्वास आमच्यावरती दाखवला आहे तो विश्वास आम्ही साफ सर्वांचा प्रयत्न करू ज्या पद्धतीने अनिल भाऊने काम केले अनिल भाऊने लोकांची जपण्याचा प्रयत्न केला होता या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली होती त्याच पद्धतीनं आमची आम्ही सर्वांची नृत्य पडत त्या पद्धतीने न्याय देऊ त्यांची पूर्ण कामं करण्याची जबाबदारी आम्ही शंभर टक्के घेऊ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा या सर्वांनी या निवडणुकीमध्ये ताकद देण्याचा खूप मोठा प्रयत्न केला मी सर्वांचं आमच्या सर्वांच्या वतीनं आम जनतेचं सर्व मतदार बंधू बहिणींचं आभार मानतो अनिल भाऊनचे कुटुंब आयुष्यभर तुमचं लोक जाईल आणि त्याच पद्धतीने काम करण्याची भूमिका आम्ही तुमच्यावरून निश्चितपणे मला असं वाटायचं की आज आईवडील नसताना मी निवडणूक लढतो पण मला मी जे आव्हान केलं होतं की सगळ्या लोकांना माझ्या आई वडिलांची भूमिका पार पाडलं ती भूमिका आमच्या सगळ्या मतदारसंघातल्या आम जनतेनं ती भूमिका पार पाडली मला माझ्या आईचं प्रेम गेलं आहे वडिलांचं प्रेम दिलं आहे मला माझ्या भावाप्रमाणे ही सगळी मंडळी माझ्या पाठिंबा उभं निश्चितपणे खूप मोठा विजय मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो फक्त सहकार्याने एवढीच विनंती करतो की विजयोत्सव साजरा करत असताना आपला त्रास होणार होता कामाने ही भूमिका आपण सर्वांनी घेऊन विजयोत्सव साजरा करायचा आहे धन्यवाद